एकूणच बीड जिल्ह्यातले हे सगळे 100हून अधिक वृक्ष किंवा 100 वर्षाहूनच्या अधिक वृक्ष, शेकडो वृक्ष तोडले जाणार आहेत. काय तुमची नेमकी भूमिका असणार आहे?
विकास कामाच्या नावाखाली शेकडो वर्षापूर्वीचे जर हे झाडं तोडून शासन जर 25 ते 30 फुटाचे झाडं तोडून जर 1.5 ते 2 फुटाचे झाडं लावत असेल तर हे शासन पाप करत आहे. हे कुठं जरी थांबलं पाहिजे. हे झाडं तोडून कायमस्वरूपी नष्ट करण्यापेक्षा ह्या झाडाचं पुनर्रोपण केलं पाहिजे. आणि जर शासन जर पुनर्रोपण करत नसेल तर उत्तराखंडाच्या धर्तीवर जसं चिपको आंदोलन झालं तसं या महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही चिपको आंदोलन करून हे झाडांचे प्राण वाचवूया असं मी इशारा देतो शासनाला.
एकूणच बीड जिल्ह्यातील हे नागरिक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की चिपको आंदोलन जे उत्तराखंडमध्ये झालं होतं त्या धर्तीवर आंदोलन करण्यात येईल, पुनर्जीवन या वृक्षांचं करण्यात यावं, कारण हे वृक्ष 100 वर्षाहून अधिकचे वृक्ष आहेत जाणार आहेत. काय तुमची नेमकी भूमिका असणार आहे?
विकास कामाच्या नावाखाली शेकडो वर्षापूर्वीचे जर हे झाडं तोडून शासन जर 25 ते 30 फुटाचे झाडं तोडून जर 1.5 ते 2 फुटाचे झाडं लावत असेल तर हे शासन पाप करत आहे. हे कुठं जरी थांबलं पाहिजे. हे झाडं तोडून कायमस्वरूपी नष्ट करण्यापेक्षा ह्या झाडाचं पुनर्रोपण केलं पाहिजे. आणि जर शासन जर पुनर्रोपण करत नसेल तर उत्तराखंडाच्या धर्तीवर जसं चिपको आंदोलन झालं तसं या महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यामध्ये आम्ही चिपको आंदोलन करून हे झाडांचे प्राण वाचवूया असं मी इशारा देतो शासनाला.
एकूणच बीड जिल्ह्यातील हे नागरिक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की चिपको आंदोलन जे उत्तराखंडमध्ये झालं होतं त्या धर्तीवर आंदोलन करण्यात येईल, पुनर्जीवन या वृक्षांचं करण्यात यावं, कारण हे वृक्ष 100 वर्षाहून अधिकचे वृक्ष आहेत, त्यामुळे हे वाचले पाहिजेत अशीच भूमिका बीडच्या नागरिकांनी मांडली आहे. प्रशासन काय यावर कार्यवाही करणार हेही पाहणं गरजेचं आहे. विष्णू बुर्गेजी, 24 तास, बीड.